नमस्कार, तर आज अगदी सविस्तर मी पिको फॉल साडीला कसा करायचा ते सांगणार आहे. सगळ्यात पहिलं तर तुम्हाला इथं नायलॉनचा थ्रेड लागतो, जो की हा आहे व्हाईटवाला. हा प्रत्येक साडीला मॅच होतो, त्यामुळे साडी गणित आपल्याला धागा बदलत बसावा लागत नाही. त्याच्यानंतर दुसरी म्हणजे आपल्याला इथं फूट लागतं, जे की पिकोचं फूट आहे. तुमच्याकडे नसेल तर तुम्हाला घ्यावं लागेल. माझं तर मला मशीनसोबतच भेटलं होतं. जर तुमच्याकडे हा नायलॉनचा धागा नसेल, साधा साडीच्या मॅचिंग धागासुद्धा वापरू शकता. असं काही ऑप्शनल आहे, असं काही कंपल्सरी नाही की हाच धागा वापरला पाहिजे. त्याच्यानंतर मी बॉबिनमध्ये सुद्धा नायलॉनचा धागा भरून ठेवलेला आहे आणि सेटिंग फिरवून मी इथं 6वरती आणलेला आहे, बघू शकता. कारण की 6 नंबरचा जो आहे ना तो पिको फॉल दोन्हीचा आहे. मशीनमध्ये हा एकच फक्त बदल करायचा आहे, बाकी काहीही करायचं नाही. त्याच्यानंतर साडीचा जो पदर असेल किंवा जिकडून आपण ब्लाऊज पीस कट केला आहे ती साईड अगदी करेक्ट कट करून घ्यायची, म्हणजे वाकडी तिकडी नाही झाली पाहिजे. नाहीतर साडी नेसली की नाही ते एका साईडनं वरती तर जाईल, नाहीतर ते खाली तर लोंबेल. त्यासाठी साडीचा पीस अगदी व्यवस्थित कट करून काढायचा. त्याच्यानंतर साडी उलटी सुलटी चेक करायची. खालच्या साईडनं साडी सरळ पाहिजे, वरच्या साईडनं उलटी पाहिजे, बघू शकता. आणि सुरुवातीचं 1-2 इंच आपल्याला इथलं आहे ना ते सोडून द्यायचं आहे. सुरुवातीपासून कधीही पिको करायला सुरुवात करायची नाही, त्यामुळे तुमचा धागा सतत तुटेल किंवा चांगलं जमणार नाही. त्यानंतर काय करायचं, ह्या पिकोच्या फुटला ना एक होल असतं, त्या होलमध्ये साडीचा एक कोना इकडच्या साईडचा घालायचा आहे तुम्हाला, जेणेकरून ना तो पिको व्यवस्थित होईल. आणि मशीन स्टार्ट केल्याच्या नंतर ती आपला जो इकडचा हात आहे, राईट हँड आहे, त्याच्या काय करायचं, व्यवस्थित बोट ह्या साईडनं असं तिरकं लावायचं, जेणेकरून की साडी आपली जी काय होल आहे त्या होलामध्ये घुसेल आणि परफेक्ट जाईल, जेणेकरून आपला पिको एकदम गोल गोल राऊंडमध्ये येईल. बघू शकता, आता तुम्हाला मी करून दाखवते की कसं. बघा, अलीकडच्या हाताने मी साडीचा जो कोन आहे साईडचा कडेचा तो थोडासा असा वाकडा करत आहे, जेणेकरून की त्या फूट आहे ना त्या फूटच्या मधून बरोबर त्या नळीतून पुढं साडी गेली पाहिजे. आणि ह्या मशीनवरती तुम्हाला इतका नाजूक असा पिको होऊन जातो. जर तुम्हाला थोडा मोठा हवा असेल तर तुम्ही साडी थोडीशी पुढच्या साईडने खेचायची आणि बारीक हवी असेल तर डायरेक्ट अशीच मशीन सुरू ठेवायची. अगदी बारीक असा पिको होतो, बारीक मोठा तुम्हाला जसा हवा तसं तुम्ही इथं ठेवू शकता. ठीक आहे, आता हे फक्त ह्याच मशीनवरती होईल, ज्या की ऑटोमॅटिक मशीन आहे. साध्या मशीनवरती असा पिको होणार नाही. त्याचं मला माहीतही नाही सेटिंग, मी तुम्हाला ह्या अशा मशीनचं सांगितलेलं आहे. आता सगळ्या शेवटी काय करायचं बघा, सगळ्या शेवटी कडेपर्यंत आपल्याला अशा प्रकारे पिको लावून घ्यायचा आहे, म्हणजे पिको करून घ्यायचा. आता धागा कट केला, तुम्हाला दाखवते की कसला व्यवस्थित आपला असा पिको इथं झालेला आहे. कुठूनही साडीचा जो धागा आहे एकसुद्धा दिसत नाही आहे, इतका ॲक्युरेट असा इथं पिको झालेला आहे. आता काय करायचं, समोरून जे आपण थोडंसं 2-3 इंच सोडलं होतं बघा, ते काय करायचं, साडी पलटी करायची आणि आता आपल्याला सेम त्याच पद्धतीने इकडचा पण पिको करून घ्यायचा, जो की आपला थोडासा राहिलेला आहे. प्रत्येक साडीमध्ये तुम्हाला असंच करावं लागेल, जेणेकरून दोन्हीच्या जे कोपऱ्या आहेत ना ते व्यवस्थित निघतील. सुरुवातीपासून कधीही स्टार्ट करायचं नाही किंवा येतही नाही, तुम्ही ट्राय करून बघितलं तरीही तुम्हाला समजेल की ती साडीचं ते काय होतं, कोपऱ्या आहे ना सुईसकट आतमध्ये जातो बॉबिनच्या तिकडे मशीनमध्ये, त्यामुळं ही एक गोष्ट लक्षात ठेवायची. त्याच्यानंतर आता आपण फॉल लावूयात. फॉल लावायला काय करायचं, कडेपासून एक पहिल्यांदा सरळ उलटी साडी चेक करा. सरळ साडी खालच्या साईडने गेली पाहिजे, उलटी वरच्या साईडने आली पाहिजे, म्हणजे आपल्याला जिकडून फॉल लावायचा तिकडे. त्यानंतर 1 ते 2 इंचाचं अंतर तुम्हाला सोडायचं आहे. डायरेक्ट कडेपासून कधीही फॉल लावायला चालू करायचा नाही आहे, 1-2 इंचाचं अंतर सोडायचं. त्याच्यानंतर फॉल सरळ उलटा चेक करायचा आणि मग काय करायचं, आतल्या साईडनं थोडंसं फोल्ड करायचं. साडीचा कट, फॉलचा जो कट आहे दोन्ही ज्या फूट आहे ना त्या फूटच्या खाली ठेवायचं. पण इथं आता ती नळी आहे, त्या नळीमध्ये साडीचा किंवा फॉलचा कपडा जाऊ द्यायचा नाही. जसं आपण पिको करताना गोल गोल आतमध्ये लावत होतो तसा इथं करायचं नाही, किंवा तुम्ही फूटसुद्धा बदललात किंवा नॉर्मल फूट लावलं तरीही चालेल, काहीच प्रॉब्लेम नाही. पण नॉर्मल फूटला शक्यतो नका करू, चांगला एवढा दिसत नाही. हेच फूट लावा, फक्त जी नळी आहे त्या नळीमध्ये कपडा जाणार नाही याची काळजी घ्यायची. आणि सोबतच आपला जो साडीचा काट आहे तो आणि पिकोचा जो कड आहे, मग सॉरी फॉलची जी कड आहे ती व्यवस्थित आहे का चेक करायचं. त्याच्यानंतर सगळ्या शेवटीसुद्धा आपल्याला आतल्या साईडनं थोडासा फॉल फोल्ड करायचा, पलटी करायचा आणि मग कडेपर्यंत आपल्याला इथं पिकोसारखीच आपली झिगझॅगसारखी शिलाई येते. इथं कोणतंही सेटिंग मशीनचं मी चेंज केलेलं नाही आहे, लक्षात ठेवा, अगदी सविस्तर सांगते. आणि बघू शकता कसलं भारी आपला इथं पिको लागल्या गेलेला आहे आणि हा धागा जो आहे ना दिसूनही येत नाही, प्रोफेशनल टाईप पिको वाटतो. जर आपण जो साडीचा कलरचा धागा वापरला तर एवढा लुक देत नाही, किंवा जर आता 2-4 साड्या पिको करायच्या असतील, फॉल करायचे असतील, प्रत्येक साडीगणित धागा बदलत बसावं लागतं. सो याच्यामध्ये मग बदलत बसावं लागत नाही, ते एक गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा. बघू शकता अगदी कडेपर्यंत आपला इथं व्यवस्थित फॉल लागला गेलेला आहे. आता आपण हातशिलाई कशी करायची ते बघूयात. तर एका साईडनं आपल्याला हातशिलाई करायचीच लागते. मला एखाद दोन कमेंट आली होती की वरच्या साईडनं पण स्टिच केलं तर चालेल का? नाही चालत, ती शिलाई देऊन चालणार नाही, ती चुकीची पद्धत होईल किंवा ते बरोबर दिसणार नाही. सगळ्यात पहिलं तुम्हाला एकदम बारीक सुई घ्यायची आहे, केसासारखी, अगदी जेवढी बारीक असेल तेवढी बारीक घ्यायची. त्याच्यानंतर आपल्याला इथं डबल धागा घ्यायचा आहे, चारपट धागा घ्यायचा नाही आहे, डबलच धागा घ्यायचा. कोणत्याही साडीमध्ये फॉल लावताना डबलच धागा घ्यायचा, बघू शकता. आणि इथं साडीच्या मॅचिंगचा धागा घ्या, नायलॉनचा धागा चालणार नाही, इथं साडीच्या मॅचिंगचा घ्यायचा. एका कडेने आपल्याला गाठ मारून घ्यायची दोन्ही धाग्यांना.
बघू शकता व्यवस्थित गाठ मारून घ्यायची आणि मग आपल्याला इथं हात शिलाई करायची आहे. सगळ्यात आधी जो गाठ बांधून शिल्लक धागा राहिला ना तो कट करून घेतला आणि गाठीपुरता ठेवलेला आहे. आता तुम्हाला मी हात शिलाई कशी करायची ते सांगते. दोन पद्धती सांगते तुम्हाला. ह्याच्या आधी पण मी एखाद दोन सांगितले असेल तर आता मी तुम्हाला व्यवस्थित सांगते. बघा, सुई जेवढी लहान असेल तेवढी लहान घ्यायची, मोठी सुई घ्यायची नाही, त्यामुळे साडीला मोठं होल पडतं. ती एक गोष्ट लक्षात ठेवा की मोठी सुई कधीच घ्यायची नाही. आता नसेलच तर तुम्ही थोडीफार वापरली तर चालेल. आता काय करायचं, खालून सुई घालायची बघा, फॉलच्या खालून साडीतून पहिल्यांदा काढायची आणि फॉलमध्ये अडकवून वरती घ्यायची. सेम त्याच पद्धतीने पुढच्या पण आपल्याला टाका द्यायचा आहे, खालून वरती काढायचा आहे फॉलमधून. ही आपली पहिली पद्धत आहे, सगळ्यात सोपी, जे की सगळेजण वापरतात, हीच ही पद्धत आहे हात शिलाई करण्याची. बघा तुम्हाला दाखवते मी काढून. 2-3 टिपा इथं मी तू देते सोबतच आणि मगच धागा खेचणार आहे. बघा मी साडीला पहिल्यांदा साडीतून सुई बुडवून वरती जो फॉल आहे त्याच्यातून बाहेर काढलेला आहे आणि असं मी 7-8 टाके इथं लावून घेतलेले आहेत. बघा तुम्हाला दिसत असेल, साडीचा जेवढा तुम्हाला छोटा कपडा पकडतील तेवढा छोटा पकडा, जेणेकरून बाहेरच्या साईडला साडीचा आपला जो धागा आहे तो दिसणार नाही. हात शिलाई हेच असतं, हात शिलाई की बाहेर धागा नाही दिसला पाहिजे, एवढी नाजूक आपल्याला हात शिलाई करावी लागते. त्यानंतर हा कोपरे जे आहेत त्यांना फॉलचे दोन्ही कोपरे ते व्यवस्थित काढून घ्यायचं. त्यासाठी काय करायचं, कोपरा व्यवस्थित दाबून ठेवायचा, खालून सुई घालायची, फॉलच्या मधून बाहेर काढायची, 2-3 गाठी द्यायच्या, या कोपऱ्यावरती 2-3 गाठी द्यायच्या. त्याच्यानंतर तुम्हाला दुसरी पद्धत सांगते. दुसरी पद्धत आहे आपण जो कपडे फाटल्यानंतर शिवतो ना ती पद्धत. फक्त हात शिलाई आहे असं समजून बाहेरच्या साईडनं सुई दिसणार नाही, सॉरी बाहेरच्या साईडनं जास्त धागा जाणार नाही, हे लक्षात ठेवून आपल्याला इथं हात शिलाई करायची आहे. पण असं करताना खूप वेळ जातो. हे बघा तुम्हाला दिसत असेल, असं जर करत आपण बसलो तर बराच वेळ जातो. तुम्हाला जशी पद्धत योग्य वाटेल तशी तुम्ही करा. मी तुम्हाला दोन्ही पद्धती इथं सांगितलेल्या आहेत, ठीक आहे. पण शक्यतो मी पहिली जी पद्धत सांगितली ती वापरा, कारण की पटपट होऊन जातं. असंही पटपट होतं, पण ज्याला जसं सूट होईल त्याने तसं करायचं. आता मी या पूर्ण साडीला अशाच प्रकारे हात शिलाई करून घेते, पूर्ण जो फॉल आहे तिथपर्यंत, आणि मग फायनल लुक तुम्हाला बघायला भेटतच. त्याआधीच व्हिडिओ तुम्हाला कसा वाटतोय ते पण मला कमेंट करून सांगा आणि अजून नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला पण सबस्क्राईब करा. तर बघा मी पुढून तिथून नॉर्मल मी जशी करते तशी हात शिलाई करून घेते पटपटपट. शक्यतो ना खाली एखादा पाट घ्यायचा किंवा एखादी फळी घ्यायची किंवा जर सोप्यावर बसणार असेल तर पुढं टीपॉय ठेवायचा, जेणेकरून पटपट आणि छान हात शिलाई करता येते. पण मी शक्यतो फरशीवरच करते, मला फरशीवर करणं सोपं वाटतं. बघा तुम्हाला दाखवते हात शिलाई करून फॉल लावून पूर्ण झालेला आहे, तर कसा लागला गेला आहे तेही तुम्हाला दाखवते. तर बघा बॅक साईडनं आपण ज्यावेळी पलटी करू त्यावेळेस जास्त धागा नाही दिसला पाहिजे. आता थोडा थोडा तर सगळ्यांचाच दिसतो, पण जेवढा छोटा पकडता येईल तेवढा छोटा पकडायचा आहे. आणि छान अशी आपली इथं हात शिलाई देऊन झालेलं आहे. बघा कुठे कुठे तर दिसतच नाही आहे, पण कुठे कुठे नक्कीच दिसतोय. तर व्हिडिओ आवडला तर लाईक करून जावा. धन्यवाद.